काय असतं ना, बरेचसे कस्टमर आपल्याशी रुडली बोलले तर आपण त्यांच्याशी रुडली अजिबात नाही बोलायचंय, त्यांच्याशी प्रेमानेच बिहेवियर करायचं. कारण जे असतं आपलं जे ग्राहक असतं ते काहीतरी वेगळं मेंटॅलिटी घेऊन आले असतं, म्हणजे त्यांना जे हवं आपण ते त्यांना देऊ इच्छितो का नाही, ते आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत की नाही, हे पण तुम्ही मेंटॅलिटी तुमच्या डोक्यामध्ये आलं पाहिजे. काय असतं ना, जेव्हा पण प्रॉडक्ट आपण परचेस करतो तेव्हा त्याला फील करा, त्याला हातात घ्या, व्यवस्थित बघा. बरेचसे व्हिडिओ आपण बघतो आणि Surat. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. छानसा व्हिडिओ येणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करण्याची बात विसरू नका. मंडळी काय असतं ना, प्रत्येकालाच वाटतं की आपला बिझनेस असावा, बिझनेस स्टार्ट करावा. कमीत कमी असे ना, कमीत कमी म्हणजे छोट्या छोट्या बऱ्याचशा महिला आहेत घरून बिझनेस करतात, त्याच्यामध्ये त्या साडी ठेवतात, मॅचिंगचं कलेक्शन ठेवतात. मॅचिंगचं कलेक्शन झालं म्हणजे की परकर झालं, अस्तर झालं, फॉल झालं, मॅचिंग मध्ये हे सगळे आलं. तर आता कसं असतं ना, मध्यमवर्गीय एखादा मनुष्य असेल, त्याला बिझनेस स्टार्ट करायचा असेल, त्याच्या मनात तर नेमकं शंका येईलच की नेमकं बिझनेस स्टार्ट करायचा कुठला आणि नेमकं बिझनेस स्टार्ट केल्यानंतर त्याच्यात प्रॉडक्ट कुठलं ठेवायचं. तर म्हणजे हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होणार आहे. जो नवीन बिझनेस स्टार्ट करणार आहे, जे नवीन बिझनेस स्टार्ट करू इच्छितात त्यांच्यासाठीच हा खास व्हिडिओ मी आणलाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळणार आहे. एखाद्याला बऱ्याचशा म्हणजे जो नवीन असतो, जो नवीन बिझनेस करू इच्छितो, त्यांच्या मनात साहजिक आहे की म्हणजे शंका येणं लाजमीच आहे. प्रत्येकाला वाटतं की बिझनेस केला तर सुरू केला, तो चालला नाही चालला, मग त्याला काय करावं लागेल. तर म्हणजे बिझनेस हा म्हणजे ग्रोथ करतो तो आपल्यावर डिपेंड करतो, आपण कशा पद्धतीने त्याला ग्रोथ करू शकतो. काय असं ना, त्याच्यामध्ये तुम्ही साडी ठेवू शकता, किड्सवेअर ठेवू शकता, मेन्सवेअर ठेवू शकता, इथनिक वेअर ठेवू शकता, मॅचिंगचं कलेक्शन ठेवू शकता. म्हणजे की बिझनेस करायचं म्हटलं की कपड्याचा बिझनेस आपल्यासाठी बेस्ट असतो. त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या रेंज घेतात, वेगवेगळी क्वालिटी येते, वेगवेगळे डिझाईन पॅटर्न येतात, त्याच्याने तुमचा फायदा होतो. कारण का काय असतं ना, जे कस्टमर असतं आपलं, जे ग्राहक असतं ते काहीतरी वेगळं मेंटॅलिटी घेऊन आले असतं, म्हणजे त्यांना जे हवं आपण ते त्यांना देऊ इच्छितो का नाही, ते आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत की नाही, हे पण तुम्ही मेंटॅलिटी तुमच्या डोक्यामध्ये आलं पाहिजे. काय असतं ना, बरेचसे जे नवीन असतात त्यांना माहिती नसतं, कस्टमर त्यांना ओळखता येत नाही. सर्वात मेन तुमचं इथूनच स्टार्ट होतं. म्हणजे जेव्हा तुमचं कस्टमर येतं तेव्हा तुम्ही त्याला व्यवस्थित हाय हॅलो बोला, त्याला त्याच्यासोबत इतकी छान बॉन्डिंग बनवा की जेणेकरून तो आपल्याशी एकदम मैत्रिणीसारखं एकदम फ्रेंडली आपल्या सोबत सगळ्या गोष्टी शेअर करेल, सगळं आपल्याला व्यवस्थित सांगेल. कारण तोही एक नवीन बिझनेस करू म्हणजे ग्राहक आहे, तो बिझनेस नवीन करण्याची इच्छा असेल त्याची किंवा त्याला घरगुतीसाठी घ्यायचं असेल तर जर तुम्ही व्यवस्थित समजवलं, व्यवस्थित सांगितलं तर तुमचं पण जे इमेज असते ती तुमची पण वाढते. काय असतं ना, ग्राहक असतो तो आपल्याला कसेही प्रश्न विचारू शकतो आणि आपल्यात एवढा कॉन्फिडन्स पाहिजे की आपण कस्टमरला कसं डील करू शकतो हे आपल्यात टॅलेंट तेवढं पाहिजे, भरभरून टॅलेंट पाहिजे. कारण कस्टमर कसंही येऊ शकतं. काही कस्टमर असतात खूप रुडली बोलतात, काही कस्टमर खूप प्रेमाने बोलतात, पण आपल्यात आपला जो पेशन आहे तो जी शांतता आहे ती एकदम बाळगून ठेवावी लागते. काय असतं ना, बरेचसे कस्टमर आपल्याशी रुडली बोलले तर आपण त्यांच्याशी रुडली अजिबात नाही बोलायचंय, त्यांच्याशी प्रेमानेच बिहेवियर करायचं. कारण जे पण कस्टमर आपण दुकान चालवतो तर आपल्या आतमध्ये जे पेशन्स आहे ते कायमस्वरूपी असले पाहिजे. आणि मध्यवर्गीय मनुष्य म्हटला की त्याचा छोट्यात छोटा अमाऊंट ते बिझनेस मध्ये इन्व्हेस्टमेंट करून चालू करू शकता. काय असतं ना, आता मिनिमम ऑर्डर म्हटलं की Jalan Mega Mart मध्ये सगळे प्रॉडक्ट मिळतात, तर मिनिमम ऑर्डर तुमचं म्हणजे पंधरा ते सोळा हजारापर्यंत तुम्ही पण बिझनेस स्टार्ट करू शकता. बरेचसे असं असे असतात की कमीत कमी पाच हजार सहा हजारात तर म्हणजे पाच सहा हजारात तर बिझनेस नाही चालू होत, कारण त्याच्यात तुमचे दोन तीनच बंडल येतात. लिटरली सांगायला गेलं तर तुम्ही जेवढे इन्व्हेस्टमेंट कराल तेवढं तुमच्यासाठी फायदेदायक असतं, कारण व्हरायटीज, परत तुम्हाला रेंज, क्वालिटी सगळं मेंटेन करून ठेवावं लागतं. आणि सगळ्यांना असं वाटतं की आपला बिझनेस ग्रोथ करावा, पण ग्रोथ करण्यासाठी आपल्याला थोडं इन्व्हेस्टमेंट करावं लागतं. आणि मध्यवर्गीय जे लोक असतात ते जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत. काय असतं ना, तुम्ही छोट्या छोटा बिझनेस म्हणजे पंधरा ते सोळा हजारापर्यंत तुम्ही म्हणजे इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही स्टार्ट करू शकता. आता जसं साडीचं म्हटलं तर बिझनेस साडीचा तुमच्यासाठी बेस्ट असतो. त्याच्यात क्वालिटी एवढी क्वालिटी येते, जॉर्जेट झालं, शिफॉन झालं, वेटलेस झालं, रेंज पण छान छान मिळतात आपल्याला, क्वालिटी पण चांगली मिळते. एकदा तुम्ही इथे व्हिजिट करा. जर नवीन असाल मंडळी तर तुम्ही बिझनेस करण्यात तुमच्या मनात शंका असेल की नेमकं बिझनेस करायचा पण साडीचं ठेवायचं की किड्सवेअरचं ठेवायचं की मेन्सवेअरचं ठेवायचं ते नाही कळत, तर तुम्ही इथे आल्यानंतर जे मराठी सेल्समन असतात ते तुम्हाला गाईडन्स देतात. कारण बरेचशांना प्रत्येकाला वाटतं की दोन पैसे आम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मागे मिळावं. तर मंडळी तुम्ही एक रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जोडतात. तुम्ही इथे आल्यानंतर बेफिकर बिंदास होऊन जे सेल्समन असतात आपले मराठी ते तुम्हाला व्यवस्थित गाईडन्स करतात, व्यवस्थित समजवतात. तुम्ही म्हणजे मध्यमवर्गीय लोकांचं कसं असतं की कमी पैशात चांगली इन्व्हेस्टमेंट व्हावी, त्यांचंच नाही तर प्रत्येक माणसाला वाटतं की कमी पैशात आमची चांगली इन्व्हेस्टमेंट व्हावी. तर तुमच्यासाठी खूप म्हणजे चांगलं प्लॅटफॉर्म आहे Jalan Mega Mart. तिथे सगळ्या व्हरायटीज मिळतात तुम्हाला. Sari, suit, lehenga, kidswear, menswear, ethnic wear पर्यंत सगळ्या व्हरायटीज मिळतात आणि एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळतात मंडळी. असं नाही का बरेचसे लोक तुम्हाला सांगतात, बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघत असाल पन्नास रुपये साठ रुपयाला पण साड्या वेगवेगळे प्रॉडक्ट दाखवतात मंडळी. जशी क्वालिटी असली तशी रेंज असते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पण प्रॉडक्ट आपण परचेस करतो तेव्हा त्याला फील करा, त्याला हातात घ्या, व्यवस्थित बघा. बरेचसे व्हिडिओ आपण बघतो आणि सुरतमध्ये मोस्टली म्हणजे बरेचसे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल सुरतचे की त्याच्यात सगळेजण सांगतात की आम्ही मॅन्युफॅक्चर आहे. मंडळी तुम्ही डायरेक्ट प्रॅक्टिकली तिथं त्याच प्लॅटफॉर्मला जा, म्हणजे सुरतमध्ये कुठलंही दुकान असेल, कुठलंही मार्केट असेल, डायरेक्टली तुम्ही तिथं जा, जेव्हा तेव्हा तुम्हाला कळेल की नेमकं क्वालिटी कशी आहे. आणि व्हिडिओमध्ये जे आम्ही मंडळी तुम्हाला सांगतो किंवा जे पण आम्ही प्रॉडक्ट दाखवतो ना तेच तुम्हाला इथं आल्यानंतर दिसतं. बरेचसे कस्टमरांचा मनात डाऊट असतो की मॅडम आम्ही व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग करू का? नक्की तुम्ही व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. कारण काय असतं ना की बऱ्याचशा मनात मनात आपला डाऊट असतो, कारण ते पण पैसे इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यांना असं वाटतं की मॅडम आम्ही ऑनलाईन पेमेंट करतो, माल तर इथंच असतो, तर माल आमचा निघेल का? नक्की मंडळी तुम्ही जेव्हा प्रॉडक्ट ते तुमचं जे पण मालचं पैसे तुम्ही पे करता, जीपे फोन पे ज्याच्याने करतात, लगेच तुमचं पार्सल त्या क्षणी तुमचं म्हणजे पार्सल पॅक होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्ही ट्रस्टेबल कंपनी सोबत जुडत आहात, तर अजिबात टेन्शन घेऊ नका. मध्यमवर्गीय मा-, माणसांसाठी व जे लोक आहेत, जे माझा नवीन म्हणजे आता चालूचा व्हिडिओ बघत आहेत, माझ्या म्हणजे नवीन चॅनलवर जुडत आहेत, त्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. कारण चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला जर एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जुडायचं असेल तर नक्की Jalan Mega Mart सोबतच जुडा. तुम्हाला एकदम व्यवस्थित गाईडन्स दिली जाते, एकदम ट्रस्टेबल कंपनी आहे. तुम्ही व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की डायरेक्टली जावं तर नक्की मंडळी तुमचं स्वागत आहे Jalan Mega Mart मध्ये. एकदा तुम्ही व्हिजिट करा, सगळे प्रॉडक्ट बघा, मग नंतर ऑनलाईन पर्चेसिंग केलं तरी काही हरकत नाही, पण एकदा व्हिजिट करा. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. अशा छान छान माहिती सोबत आपण नवीन नवीन प्रॉडक्ट सोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत नमस्कार.